होय तर आई आली. सीता गुफेच्या समोरच आहे जागा, ज्या ठिकाणी रावणाने सीतेचं अपहरण केलं होतं. चला आता आपण जाऊन येऊया. आता आम्ही निघालो आहे ramkund. रिक्षा करून जाऊया आपण. चला ramkund. आता आम्ही तपोवनला आलेलो आहोत. रिक्षाच केली आहे आपण फिरण्यासाठी. श्रीरामजी की पर्णकुटी, रामाचे पर्णकुटी. चला या.
मग सीताची रामाची वेगळी होती.
नाही नाही, तपोवन इथे आलं. थोडे दिवस राम इथे राहिला होता, नंतर तिकडे राहिला होतं. एकाच ठिकाणी राहायचे नाहीत ना. सीताहरणची जागा बघितली आम्ही, लक्ष्मण रेषा बघितली. तर रिक्षामधून आम्ही बघतोय, खाली काय आम्ही उतरलो नाही आहोत. ओव्हरऑल जो काही परिसर आहे, परिसर हा तपोवन आहे, तो आम्ही पाहतोय. आता नेक्स्ट स्पॉट कुठला आहे?
लक्ष्मीनारायण मंदिर, लक्ष्मीनारायण,
लक्ष्मण लक्ष्मीनारायण. ओके.
जे बाराशे nashik कुंभाला भरतो ना, ते जायचं आता आपण.
हां हां.
त्या मंदिरात जायचं, इथं लक्ष्मणाने तप केलं होतं, त्या जागेत नाव बदलत तपोवन.
अच्छा.
लक्ष्मण शेखचं नाव अवतार इथे, लक्ष्मण शेखचं नाव अवतार.
ओके.
ते रावणाच्या वेळेचं नाक कापलं ना, ते इथे कापलं बघा.
हां हां. ओके. हे बघ, लक्ष्मणाने नाक कापलं ना शूर्पणखेचं, ती जागा. नाक कापलं ना
सगळ्याला वेगवेगळी जागा कशाला दिली आहे?
अगं वेगवेगळ्या ठिकाणी आले होते त्यावेळी, ते इथं होते त्यावेळी शूर्पणखा आली होती.
सीता कुठे?
ती शूर्पणखा येते ना, शूर्पणखा.
लक्ष्मणाने तपश्चर्या केला ती जागा आणि शूर्पणखेने नाक कापलं ती जागा.
शेषनाग अवतारामध्ये लक्ष्मण आहे. शेषनाग अवतारामध्ये दाखवले बघ लक्ष्मण.
वराह, नरसिंह, वामन, राम, परशुराम, कृष्ण आणि बौद्ध आणि कलंकी असे 10 अवतार घेतले. तर 7वा नंबर रामाचा. आणि त्यावेळी विष्णूने राम झाला. मग विष्णूचं तो शेषासनावर झोपलेलं दाखवलं बघा नागावर. मग त्या नागाने लक्ष्मणाचा अवतार घेतला, लक्ष्मण.
आई संगम आहे, संगम संगम संगम.
हां हां, गोदावरीचा.
हो, कपिला गोदावरी संगम. हेच साईडला सर्व धर्म म्हणजे सतपालजी महाराज.
हे बघा, हे दोन नदी संगम आहे, गोदावरी ही कपिला, दोन नदी संगम झाला तिथं.
गोदावरी कुठली?
ही गोदावरी, इकडून आली कपिला नदी.
ही गोदावरी, ही कपिला इकडनं आली.
हा, तिकडून दोन नदी संगम माझा बाजूला संगम.
हा संगम झाला.
हा, ती घाटची कुठे ती जायचं, ती एक तीन कुंड आहे, ब्रह्मा विष्णू महेश कुंड, सीता अग्निकुंड, सीताच्या आंघोळीची जागा.
आणि ओके
ते रावणाच्या पैसे नाका पण ते मी जागा समोर बघा तिथं ते कुठे आहे, ते आलं का मग ते समोर जायचं, रामाचं वनवासस्थान.
ओके, ओके.
हा बस.
नाही नाही, आता ramkund कडं इथून गेली आहे की आली नदी गोदावरी?
गोदावरी आली, त्र्यंबकेश्वर आली. हा आली आली, हा आलेली, ती पुढे गेली.
तिकडनं आली, ramkund नदी आली आहे ती आणि आता पुढे गेली आहे.
या लवकर लवकर त्या
ओके ओके. कपिला नदी, त्या साईडला गोदावरी संगम.
ramkund बघा, समोर बघ, हे बघ ramkund बघा.
समोर ते मंदिर आहे ते.
हा हे बघा, तिथे गेलं का बघ, एक झाडाखाली मंदिर आहे, अर्धा शंकर अर्धा पार्वती, अर्धा अर्धा नारेश्वर बघा.
हां हां, Okay okay,
तिथे ना माझं पाच पाच बघत बघत.
चाल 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 चाल, thank you.
आपली गाडी
Ramkund आई, ramkund, हे ramkund. हा, मी ते आंघोळ करायचं बेटा.
आतमध्ये जाऊन बाहेरच बघा, नुसतं बघून बरोबर नाही.
<laughs> अगं चप्पल काढून इथे दिसत नाही का तुला? श्रीरामाची मूर्ती आहे. सर पाचा पाणी घे आणि पाय पड नदीला, गोदावरी नदीला. गोदावरी नदी आहे. पाय बुडवून, हात बुडवून पाय पड. डोळ्याला पाणी लाव, डोळ्याला पाणी, पापणी, हा पापणी मार, बरोबर. Good girl, good girl, good girl.
हे ramkund आहे, इथे आमच्या आंघोळ करायची असते. सर्व तुझी पापं जे काय केली ती सगळी धुवून जातील. बिस्किट पुडे वगैरे अख्खा पुडाच्या पुडा उडवतेस ते काय डायरेक्ट. चॉकलेटाचे डबेचे डबे, बोर्नविटा, ती सगळी पापं धुवून निघतील.
पापड आहे.